दोन दिवसापूर्वी मी सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन सर्किट हाऊसला बसलेलो होतो त्यावेळेस काही डिपार्टमेंटचे लोक बोलवली गेलेली नव्हती ती वाहतुकीशी संबंधित होती त्याच्यामुळं मी विभागीय आयुक्ताला सांगितलं की एकदा याबद्दलचं आपल्याला सगळे अधिकारी म्हणजे त्याच्यात नॅशनल हायवेचे पण लोक पाहिजेत रस्ते विकास महामंडळाशी कारण रिंग रोडची कामं त्यांच्याशी संबंधित आहे असे ज्या ज्या एजन्सीज आपल्याकडे काम करतात आणि ज्यांचा रोडशी संबंध आहे आणि दोन्ही पीएमसी पीसीएमसी सीएमसी कमिशनर कलेक्टर सीओ या सगळ्यांनाच एकत्र घेऊन बसून काही ठिकाणी आम्हाला वन वे ट्रॅफिक करावी लागेल काही बाबतीमध्ये आम्हाला ट्रॅफिकच्या अडचण येते मधले डिवायडर आहेत लोकांनी काही काही ठिकाणी स्वतःच्या सोयीच्या निमित्तानं तोडले आणि त्याच्यामुळे गाड्या तिथं वळतात आता पण मला इथं यायचं होतं डॉक्टर कुलकर्णींच्या स्वस्तिक पॉलिक्लिनिकला तर मी पुढे जाऊन तिकडनं वळून आलो तसं जर झालं तर मग आमच्या पोलिसांनाही त्रास होत नाही शिस्तही राहते जर रॉंग साईडनं कुठे आलं की मग सगळी शिस्त बदलून बिघडून जाते थोडस काल अशी एक चर्चा होताना काही माझ्या असं लक्षात आणून दिलं की त्या रॉंग गोष्टी करणाऱ्यांना दंड जास्त लावला पाहिजे अशा पद्धतीनं लोकसभेमध्ये पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली आणि त्याची मागणी करण्यात आली की पाच एक हजार रुपये दंड जर लावला तर मग लोकांना त्याचा बाबा एवढा मोठा फटका बसतो आपण शिस्त लागतो पाळलीच पाहिजे अशा प्रकारचे साधारण त्यांचा कल होतो आणि म्हणून ते करता पोलिसांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आम्हाला तशा पद्धतीनं दंड लावायला परवानगी द्या पण त्याला कायदा सेंट्रल गवर्नमेंटचा पण परवानगी लागते नाहीतर मग तुम्ही असे परस्पर काही गोष्टी करू शकत नाही म्हणून mm. या चर्चा प्राथमिक झालेल्या आहेत परंतु पुढच्या महिन्यातच तस... आपण केंद्र सरकारला यासाठी सुफारिश करणार आहात काही मोठ्या प्रमाणात दंड करा कारण म्हणजे प्रमाण पुढे नितीन गडकरी साहेबांची मानसिकता ती आहे कारण गडकरी साहेबांना पूर्ण देशाचं नॅशनल हायवेचे मंत्री म्हणून काम बघावं लागतं आणि त्याच्यामध्ये बघा हे टोल आहेत टोलमध्ये पावती फाडताना जाणारा वेळ ट्रॅफिकचा होणारा मग गोंधळ किंवा गर्दी हे सगळं टाळण्याकरता आम्ही बरेचसे टोल काढलेले आहेत आता पण तुम्हाला इकडच्या रोडला जे दोन टोल आहेत आणि तिकडं नगर रोडला आहेत ते पण काढण्याच्या बद्दल तुम्हाला एक पंधरा दिवसात ते काढलेले सगळे दिसतील अशा प्रकारे आपण प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय पण काही काही ठिकाणी फ्लाय करता येतील का इतर काही गोष्टी करता येतील आम्हाला थोडस ह्याच्यातनं रोडचं काम गतीनं करायचं आता त्याचे टेंडर जवळपास फायनल होऊन काही वर्क ऑर्डर पण मिळालेली आहे आणि त्या कामामध्ये कुठं अडचण येऊन द्यायचा नाही मेट्रोचं काम जलद करायचं राहिलेल्या कामाच्या मंजुऱ्या घेऊन त्यालाही गती द्यायची जेणेकरून पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट जर चांगली झाली तर लोक स्वतःच वाहन घेऊन बाहेर पडण्याच्या ऐवजी त्या रेल्वेने गेले मेट्रोनी गेले तर, गे तर आणखीन उद्घाटन नाही रिंगरोड च्या करता आम्हाला भूमिपूजन करायचं आहे आता पंधरा तारखेला प्राईम मिनिस्टर स्वतः मुंबई मध्ये येत येत काही कार्यक्रमाच्या निमित्तानं त्याच्या देवेंद्रजी आणि एकमात्रवा कधी त्याचा भूमिपूजन करायचं तर त्या प्रकारे लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन संदर्भात नाही एका कॅच मध्ये आपण एकंदरीत दहा टप्पे केलेले त्याची त्याच्यातला एका टप्प्याच जो बोरवेला मुशी मतदारसंघ आहे तिथल्या काही गावांचा प्रश्न आहे त्याच्याबद्दल प्रांत कलेक्टरांना आणि संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत त्याच्यात दोन आणि एका ठिकाणी कुठंतरी सोमाणी म्हणून दोन कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी इमारत बांधली आणि ग्राहकांनी घेतले तुम्हाला ग्राहकांनी तिथे फ्लॅट विकत देते तिथे म्हणतात दादा ही बिल्डिंग आरती पाडतायत आणि आरती पाडून आमचं काय होणार त्याच्याकरता जर आम्हाला विशेष बाब काही करावी लागेल पण तो राज्य सरकारचा अत्यरिक्त प्रश्न मी एक्झॅक्ट काय बाहेर पडणार आहे आणि त्या लोकांचा तसा काही दोष नाही पण ते रस्त्याच्या मध्ये येते म्हणून आणि आमची लोक काहीतरी तिथं म्हणतात पाडणार आहे त्यावढ नाही चालणार त्याच्यात व्यवहारिक जे असेल ते करण्याच्या लक्ष लागलं एअरपोर्ट शेतकऱ्यांची एअरपोर्ट लागतो सगळ्यांचं लक्ष लागले एअरपोर्ट काय होईल कुणाचा एअरपोर्ट करता मधी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली झाली आहे मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे माझी इच्छा आहे सगळ्यांच आहे आहे काय होत कुठलाही जर प्रकल्प करायचा की नाही म्हणायचं इतर घ्या काही म्हणायचं नाही पण घ्या म्हणून मी सरकार सरकारमध्ये काम करत असताना पंच्याण्णव लोकांचा फायदा कशा करतो ते बघून निर्णय घेतले जाते कारण ज्यांच्या जमिनीतात ते विरोध करणार असते चार पाच टक्के राहणार पण मॅक्सिमम जनतेला पुढं कायमचा पन्नास शंभर वर्ष

दादा कृषी मंत्री जवळच आहे सांगून पाठीमागील काळात वाल्मिकरांनी एकशे चाळीस शेतकऱ्यांची फसवणूक केली जे ऊस तोड यंत्र असतं त्याच्यात अनुदान मिळवून देतो म्हणून फसवणूक केली शेतकरी गुन्हा दाखल करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एसआयटी त्याच्यामध्ये सी आय टी त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी तीन चौकश्या लावलेल्या आहेत कुणाचं काय मुंडा असेल तक्रार असेल तर या तीन एजन्सीकडे जाऊन त्यांनी तक्रार करावी त्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही सगळ्यांना कायदा पाठीचं कोणता जे कोणी दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल असं राज्याचे प्रमुख देवेंद्रजी सांगितलेलं आहे आम्हा लोकांचं तेच मत आहे आणि तशा पद्धतीनं एखादी चौकशी करून काही झालं तर गोष्ट वेगळी पण आता सीआयडी आपली वेगळी चौकशी करतील एसआयटी वेगळी चौकशी करतील आणि न्यायालयीन पण चौकशी आहे ना बघा त्याच्यावर तिथं काय सरकारने काही कुणाला वेगळं काही ट्रीट करायचं नाही सगळ्यांना कायदा असं आघाडी पाहायला मिळते शरद पवार स्वतः नाराज दिसत आहेत आणि त्याचबरोबर आज म्हणजे संजय राऊत सुद्धा टीका करत आहेत सीएम सीएमला भेटायचा वेगळं काय महाविकास आघाडी आज दिवशी कसे आधी काम

एका उपकेंद्राचं उद्घाटन केलं परंतु खासदार सुप्रिया सुळेंनी नाराजी व्यक्त केली की के आमंत्रण उशिरा देण्यात आले मुख्यमंत्र्यांना पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे ऊर्जा करता मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे मुख्यमंत्री तपास हे माहिती घेतील आणि त्याच्याकडून कोर्टची योग्य कारवाई करतील त्या संदर्भामध्ये किती तास जे कोणी त्या एकंदरीत चौकशीमध्ये दोषी असेल त्या सगळ्यांवर राजीनामा दिले माझा झाले चौकशीला सामोरे गेले तर तुम्ही त्यांना पाठीशी राहतात असं वाटलं आहे चौकशीला सामोरं गेलं तुझी चौकशी केव्हा होईल तुझं नाव आलं तर होईल ना तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील का रे